नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्यासाठी एक खुशखबरीची माहिती आहे की आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता आता लवकरच मिळणार आहे आणि त्यासंबंधी शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, त्याबद्दलची आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी नवनवीन माहिती, लोन योजना, शासनाचे नवनवीन GR अशी माहिती आणत असतो. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा लवकरच पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता मित्रांनो, त्या अगोदर त्यासाठी pm kisan योजनेचाही हप्ता मिळणार आहे, पण ज्या शेतकऱ्यांना मिळत नव्हता त्यांनी जर eKYC केली असेल तर त्यांना नमो किसान योजना आणि pm kisan yojana असे दोन्ही हप्ते मिळणार आहेत मित्रांनो. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, शासन निर्णयामध्ये काय नेमकी माहिती दिली आहे ती आपण सविस्तर बघणार आहोत. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमध्ये पहिला हप्ता हा माहे एप्रिल ते जुलै या हप्त्यासाठी शासनाने 1720 कोटी रुपयाचा निधी वितरित केला होता आणि आता दुसरा हप्ता आहे. आता दुसऱ्या हप्त्यामध्ये काही लाभार्थी हे वाढलेले आहेत, म्हणजे ज्यांनी eKYC केलेली आहे असे काही लाभार्थी वाढलेले आहेत. पहिल्या हप्त्यामध्ये त्यांना मिळाला नसेल त्यांना आता हा दुसरा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे आपण सविस्तर शासन निर्णयच बघूया काय आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय असा आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर, म्हणजे पहिला हप्ता हा माहे एप्रिल ते जुलै होता, आता दुसरा हप्ता हा माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर आहे. अशा लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. आता पहिल्या हप्त्यासाठी 1720 कोटी होता, आता यामध्ये वाढ झालेली आहे, म्हणजे बरेच शेतकरी हे जे अपात्र होते ते आता दुसऱ्या हप्त्यासाठी पात्र ठरणार आहेत. म्हणून मित्रांनो, 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेखा शीर्षकाखाली 2023-24 करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयात नमूद तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. उपरोक्तप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीच्या विनियोगाबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र आयुक्त कृषी शासनात सादर करतील. प्रस्तुत योजनेच्या प्रयोजनार्थ आयुक्तालय स्तरावर आयुक्त कृषी यांना नियंत्रण अधिकारी व सहाय्यक संचालक लेखा 1 यांना आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्यात येत आहे.
असा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. आणि या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना जो नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयाचा हप्ता आहे तो आता लवकरच मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे मित्रांनो. अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.